विघ्नाची दोषाहरा सबंधे जड जीव तारुणीवरा पूता कृता धरा दातारा करुणा परावरमती द्यावी विभो गुर्जरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
द्यावे विभो गुर्जरा. सर्वज्ञ श्री चक्र परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू. प्रभूच्या पदस्पर्शाने पावन ही भूमी श्री क्षेत्र pimpalgaon malvi या स्थानाचा आज प्रगट दिन महोत्सव आहे. या निमित्ताने आपण सर्व एकत्रित जमलो. मार्गमंडळी आली, जेऊरची मंडळी आली, सगळेजण आले आणि सगळ्या मिळून स्थानाची पूर्ण माती बाजूला केली आणि तिथे तो स्थानाचा ओटा पुनश्च त्या जागेवर मांडला जो आपल्याला नमस्कारायला मिळतो. सगळ्यांना अनुभव येत असतो जीवनामध्ये, सगळ्यांना अनुभव येत असतो जीवनामध्ये. जे तुम्हाला स्वप्न पडतात ना, ते स्वप्न सुद्धा एका याचे असतात, सूचिक स्फुरवण्याचे असतात. स्वप्न पडण्याचे प्रकार सांगितलेले आहेत. उताने, मुताने, भूताने, तोळी खाली झोपल्याने, कर्कट्यावर झोपल्याने, देही असे ते स्वप्नी दिसे. आणि एक स्वप्न असं असतंय की तो आत्मविश्वास सूचिक स्फुरवणार असतंय. एक विशिष्ट कालावधीमध्ये पडलेलं स्वप्न दोन चार दिवसामध्ये सत्य झालं, ती सूचिक असते आपल्याला. ऐका, याचा अनुभव वारंवार येत असतो. मी आता सिन्नर इथे जागा घेतली प्राचीन वस्तू संग्रहालयाकरता, बरं का. आम्हाला तिथे पाण्याची खूप टंचाई होती, खूप टंचाई होती. एक जण आला, एक चंद्रकांत नावाचा म्हणून सद्ग्रस्त सिन्नर मधला, तो म्हणे बाबाजी तुम्ही बोर लावा, मी बोरचे पैसे देतो म्हणे तुम्हाला, एखादा पानाडी बघा आणि तिथे बोर लावा. मग असं सांगितल्यानंतर पानाडी शोधत होतो, पण पानाडी काही सापडला नाही. आपल्या भागात खूप आहे तिकडे, पण तिकडे मिळालाच नाही. मग मी नागपूरला गेलो, तेवढ्यामध्ये पानाडी एक मिळाला. त्याच्या अगोदर आमचे एक शिकीन आहे तिथे, ती म्हणाली कशाला पानाडी बोलवायचा, तुम्ही चिंतन करा, तुम्ही जागा सांगा, तिथे आपण बोर लावूया. म्हटलं असं म्हणता. मग बसलो त्या झोपडीच्या पुढे बसलो. बसल्यानंतर थोडंसं चिंतन केलं, डोळ्याशी मिटले आणि ती जागा जवळजवळ पावणे पाच एकर आहे, त्याच्यातली अर्धी आपण विकत घेतली संग्रहालयाकरता. पूर्ण जागा डोळ्यासमोर घेतली आणि एक असा भोवरा फिरतोय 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 फिरतोय, हवा फिरतोय, वावटोळ फिरतोय, एका ठिकाणी स्थिर झाली त्या पावणे पाच एकर जागेमध्ये. आणि तिथे असं पाणी तरळायला लागलं, जसं हे दिसतंय ना असं पाणी तरळायला लागलं. आणि त्याच्यामध्ये लिंबाची सावली दिसली, लिंबाचं झाडाचं प्रतिबिंब त्यामध्ये दिसलं, त्या पाण्यामध्ये दिसलं. आणि मग संकेत स्फुरला की बाबा लिंबाच्या झाडाखाली पाणी आहे. मग लिंबाच्या झाडाखाली पाणी आहे, मग तरी विश्वास नाही ना बसत माणसाला, आपला आपल्यावर विश्वास नाही, आपण आत्मविश्वास हरवून बसलेले लोक आहोत, म्हणून आपण स्वतः स्वतः हरलेले लोक आहोत. आणि आपल्या शब्दावर विश्वास आपला नसतो, आपल्याला देवाने केलेलं सूचित आपल्याला ते फलीभूत होत नाही, कारण आपला विश्वास नाही.
पाणी लिंबाच्या झाडाखाली दिसतंय म्हणजे लिंबाच्या झाडाखाली पाणी आहे. मी नागपूरला गेलो, देवगाम देव देवग्राम म्हणून नावाचं गाव आहे, थुगाव त्याचं पहिले नाव होतं. दहा दिवसाचा सत्संग तिथे चालू होता. तेवढ्यामध्ये पानाडी सापडला लासलगावचा. पानाडी जागेवर आला. त्या बाईला फोन करून सांगितलं. त्या बाई ती बाई त्या पानाड्यासोबत पावणे पाच एकर मध्ये फिरली. नेमकं त्याने पानाड्यांनी जागा दाखवली लिंबाच्या झाडाखाली. ती बाई म्हणते आमच्या बाबाला सुद्धा इथे सूचित पडलं होतं म्हणे, बाबाजीने सुद्धा इथेच पाणी सांगितलं. तो म्हणाला तुमच्या बाबाजींना समजतंय तर मला बोलवण्याची आवश्यकता काय होते? मग त्या बाईला म्हटलं की त्यांच्याकडनं माहिती घे, किती फुटावर पाणी लागणार, किती अंतरावर लागणार, किती पाणी लागेल याची माहिती परिपूर्ण घे, बाकीचं काही सांगत बसू नकोस. आणि त्या बाईने विचारलं किती फुटावर पाणी लागेल, ते म्हणे सत्तर ऐंशी फुटावर पाणी लागेल, शंभर जाऊ द्या, दोनशे जाऊ द्या, तीनशे फूट बोर घ्या. आणि नेमका मशीन नेमकी मशीन लावली तेव्हा नाशिकला सत्संग चालू होता बोधले लॉन्स मध्ये. मशीन लावली, सत्तर फुटापर्यंत गेलं, पाणी लागलं, शंभर फुटापर्यंत गेलं, पाणी निघून गेलं, दोनशे झाला, तीनशे झाला, पाण्याचा थेंब सुद्धा त्या बोरमध्ये लागला नाही, पाणीच लागलं नाही. आजही त्या बोरमध्ये एक थेंब सुद्धा पाणी निघत नाही. पण नेमकं एक माझा तिथे कुऱ्हाडे म्हणून शिष्य आहे, कॉन्ट्रॅक्टदार आहे, ते म्हणाले की इथे चिखल होतं, माझी मशीन घ्या आणि इथे मुरुम टाकून घ्या. ज्याची जागा होती मारवाड्याची त्यांना फोन केला की बाबा तुमच्या याच्यामधून माती काढतो, खड्डा दुसऱ्याने भरून देईल. तर म्हणे निकालो बाबाजी, निकालनी होत नाही. आणि असं सांगितलं. मग मशीन लावलं, मग ते मुरुम काढला, त्या जागेवर टाकला, मुरुम काढला, जागेवर टाकला. दीड महिना काम चाललं. एवढा मोठा खड्डा केला की त्या मशीनवाल्याला म्हटलं की अरे बाबा तो येईल ना जागेवाला, एवढा मोठा खड्डा पाहून तो ओरडेल. तो म्हणे बाबाजी ऐसे है कि ये बकेट अंदर जाती है, हम ट्रॉली में डालते हैं, जितना उसमें निकलता है उतना ही निकाल सकते हैं, नीचे नहीं जा सकते हम, आम्ही खाली जाऊ शकत नाही, ते पुरत नाही म्हणजे त्याच्यामध्ये टाकायला. आता मला इथला अनुभव होता चांगला. आम्ही खड्डे खूप खोल खोल पर्यंत गेलो. खोदत असताना ते तिथे बगळे दिसतात का, तिथे आम्ही उकरत होतो. तिथे उकरत असताना एक ज्योतिषी आला बघा, एक ज्योतिषी आला, तो म्हणे बाबाजी तुमचं स्थान तिथे नाही, तिथे आहे. मग तिथनं मशीन काढली, तिथे लावली, तिथे माती लागली. ते म्हणे पहिले माती लागेल, नंतर शाडूचा थर लागेल, नंतर पांढरा थर लागेल, नंतर वाळू लागेल आणि नंतर तुमचा दगडी चौरंग लागेल. थोडा विश्वास आला. दगडी चौरंग म्हणतो म्हणजे दगडी ओटा आहे, आहे का नाही? आम्ही तसं तसं खोदत गेलो, बरोबर पहिले माती लागली, नंतर शाडूचा थर लागला, नंतर पांढरा थर थोडासा लागला, नंतर वाळू लागली, पाणी लागलं, पण दगड काही सापडला नाही, चौरंग दगडी काही सापडला नाही. हतबल झालो, आहे का नाही? म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, अनुभव काय होता की कितीही खोल नेण्याची प्रॅक्टिस होते, कारण की इथे आम्ही ते दगडी चौरंग शोधण्याकरता वरून तर मशीन पुरत नाही म्हणून असा रॅम्प बनवला होता आणि मशीन खाली उतरवली होती. ते अनुभव त्याला तिथे सांगितलं की बाबा तू एका ठिकाणी मशीन लाव, असा रॅम्प बनव, ट्रॅक्टरही खाली जाईल आणि मशीन सुद्धा खाली जाईल, तिथनं आपल्याला मुरुम काढता येईल. आणि तो रॅम्प बनवण्यात आला, मशीन थोडी खाली उतरवली आणि ट्रॅक्टर त्या रॅम्पनी खाली जायचा आणि मुरुमनी भरून निघायचा. झोपडी समोर जाऊन झोपलो, थोडासा बाजीवर पडलो, दुपारची वेळ होती साडेतीन चारची, पडलो आणि स्वप्न असं पडलं, दुपारचं स्वप्न बघा, त्या दहा मिनिटाच्या एका याच्या डुपलीमध्ये एक स्वप्न पडलं की त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये पाणी दिसतंय. आणि उठलो, त्या खड्ड्याकडे गेलो तर खड्डा ओलसर होता. त्याला म्हणलं बाबा इथेच उकर. तिथे उकरलं, खड्डा दहा फूट झाला, दहा फुटावर पाणी एवढं जिवंत लागलं की पाणी आज दोन मोटर लावल्या तरी पाणी उपसल्या जात नाही. शेजारी आमच्या एच जी पब्लिक स्कूल आहे, सूर्यभान गडाख माजी आमदार, पंधरा एकर मध्ये क्षेत्र आहे त्या स्कूलचं, पंचवीस बोर घेतले, पंचवीसच्या पंचवीस बुजवून टाकले. परिसरामध्ये कुठेच पाणी नाही, परंतु त्या दहा फुटाच्या खड्ड्यामध्ये तीन हजार लोक होते नवरात्रामध्ये माझ्या, सगळे पाणी पियाले, आंघोळी, बाथरूम, स्वयंपाक, त्याच्यावर सगळं चाललं, पाणी एवढं सुद्धा हलत नव्हतं. एवढं जिवंत पाणी दहा फुटावर, अकरा फूट सुद्धा खड्डा आताही केलेला नाही. आता सुद्धा जोरात पाणी चालते तिथे, तेवढा उन्हाळा असून सुद्धा. सांगायचं तात्पर्य, खड्डा झाला आणि खड्डा झाल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये, त्या पाण्यामध्ये लिंबाची सावली दिसली, लिंबाचं प्रतिबिंब दिसलं. तेव्हा विचार आला की देवाने आपल्याला सूचित केलं होतं की बाबा रे विहीर करायची आहे, पाणी दिसतंय, लिंबाची सावली बोरमध्ये दिसत नसतं, म्हणजे आपल्याला आपले संकेत स्फुरत नाहीत, ईश्वराचे संकेत आपल्याला कळत नाही. का? आपण या प्रपंचामध्ये आहोत, आपण या वैभवामध्ये गुंतलेले लोक आहोत, आपल्याला देवाचा संकेत कळत नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही कुठल्या प्रपंचामध्ये आहात? मी एक मानस घेतलेला आहे प्राचीन वस्तू संग्रहालय निर्मिती करण्याचा, आणि त्याच्यामध्ये गुरफटून गेलो ना, देवाचा संकेत कुठेच कळतो नाही कळत. जो संसारामध्ये गुंतलेला व्यक्ती असतो ना, जो प्रपंचामध्ये गुंतलेला व्यक्ती असतो ना, त्याला ईश्वरीचा संकेत कळत नाही. म्हणून तो देवाचा होता संकेत तो नाही लक्षात आला की बोर नाही घ्यायचा बाबा, विहीर घ्यायची आहे, है का नाही, विहीर करायची आहे. आणि त्या पाण्यामध्ये जेव्हा लिंबाची सावली दिसली तेव्हा ती बाई जेव्हा आली ना शिकीन, म्हणजे बाबा तुमचा संकेत बरोबर होता, बघा लिंबाची सावली दिसतंय.
असे कित्येक तरी जीवनामध्ये संकेत येत असतात, परंतु मनुष्याने विधीवर असावं हे महत्वाचं आहे. हरकत नाही, आपला वेळ भरून निघालेला आहे. गुरुजीने लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे आपल्याकरता, आहे का नाही? हा जो सत्संग, हे जे स्थान प्रगट महोत्सव दिन आहे, आपल्या गुरुजींमुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे सगळीकडे चालू आहे, आहे का नाही? म्हणून गुरुजींचेही आभार आणि तुम्हा सगळ्यांचेही आभार मानतो की शांततेने मला ऐकून घेतलं. आपला सा वेळ जो होता तो आपला भरून निघालेला आहे. इथे थांबतो, आपली रजा घेतो. सर्वज्ञ श्री जावळे दाजी असतील, दादा असतील, दादा विधाते असतील, सर्वच जेऊरकर मंडळी, शेंडीचे मंडळी, पोखर्डीचे मंडळी, पिंपळगावचे इथली मंडळी, सगळ्यांनी हा मिळून उपहार आपण नियोजन केलेलं आहे. या उपहाराचा परमेश्वर नक्कीच स्वीकार करतील. आणि आजचे जे अन्नदाते आहेत सद्भक्त भोसले साहेब, साहेबांना विनंती आहे की विडावसर करण्याकरता आपण पुढे या. देवाला गंधाक्षत विडावसर समर्पित होईल आणि नंतर उपहार दाखवण्याची तयारी.
दंडवत प्रणाम. प्रणाम. आज श्री क्षेत्र माळवी पिंपळगाव या ठिकाणी आलोय आणि या ज्या मुली आहेत त्या सकाळपासूनच रांगोळी इथं जे काही सजावट वगैरे सर्व ते करत असतात. ताई, हे करत असताना तुम्हाला कसं वाटलं आज?
आम्हाला खूप छान वाटतं देवाच्या इथे काम करण्यासाठी.
सकाळपासून हे काम करत असतात. पहा, सुंदर फुलांची सजावट सध्या स्थानावरती केलेली आहे. हा लावा, काय अडचण नाही. दादा, आपलं नाव?
दंडवत प्रमाण अमोल मुरलीधर विधाते, आदमगाव
हे स्थान कधी उघडे झाले?
आहे. याआधी हे पूर्ण पाण्यात होतं. कोरोनानंतर पहिल्यांदाच ओपन झालेला हा परिसर आहे. देवाचं स्थान हे पहिल्यांदाच ओपन झालंय.
असं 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 असं.